एक लारू फुटला. सर.
सर, पार्सल तुमचा.
इतने रात में हाथ करते हो? बीच बीच में.
वो पार्सल है, मैं जनसेवा कर रहा हूँ ना.
पार्सल मैकडी से मंगाया था? अच्छा.
सर, बिग फॅन, तुम्हाला गिफ्ट दिला.
खाते. ती कोणला टाल्या दिल्या?
ती कोण नाही सर, गेली का?
So hello guys, very good evening. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर चला गाईज, आज मस्तपैकी गणपतीचं आमच्या विसर्जन आहे आणि त्याच्या आधी एक दोन गणपती राहिलेले आहेत आणि आग्राचं आमंत्रण आहे, तिकडे पहिले दर्शन घेऊन येऊया आपल्या दादाकडे. काय रे दादाचं नाव? भारत दादा का काय?
मयूर लोखंड.
मयूर लोखंडे आणि बिट्टू नाही.
बिट्टू. तोच बिट्टू.
अरे तो बिट्टू, पण आपला गणपतीवाला दादा.
दिगेश म्हात्रे.
दिगेश म्हात्रे, दिग्या दादा.
त्याच्याकडे उद्या जाऊ, पूजा आज चालू आहे पूजा.
किती दिवस आहेत गणपती?
सात दिवस.
हा का? मी काय बोलतो, दोन्हीकडे जाऊन येऊया.
रात्री रात्री जाऊ ना त्याच्याकडे.
रात्री नको रे.
अरे जाऊ रे रात्री. रात्री त्यांच्याकडे नाच गाणं असतो.
मग ते काय नाच गाणं आहे, आपल्याला थोडी नाचायला जायचं आहे.
बघायला बघायला बघायला.
सुप सुप सुपली सुपाची सुपली.
हा, ते सुपले वगैरे बनवून घेतले ते.
चालेल, चला अं, आता मयूरकडे जाऊन येऊया दर्शनाला.
जे काही बोलायचं आहे
काही नाही बोलत मी.
का? अरे बोल दोन शब्द.
शर्ट भेटेल मला.
हे तूच बनवले ना?
हा, जो आपल्या कारखान्यात गणपती आलेला आहे, विघ्नहर्ता आज तिकडून आलेला आहे गणपती आणि ही मूर्ती मी बनवलेली आहे. कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा कशी झाली आहे मूर्ती.
केवढ्याला गजरा?
ओके मंडळी, तर आम्ही जाऊन आलेलो आहे, दर्शन घेऊन आलेलो आहे. आता गजरा घ्यायला आलेलो आहे बायका पोरांसाठी. तू हस मत, गजरे का भाव बोल. ये गजरा तीस रुपयाला ना पन्नासच तीन फदरी, असं पन्नासच तीन फदरी देतात मार्केटात. तू तीस तीस रुपयाला एक गजरा बघ ना, ह्यो केवढा हात हातावर हातावर व्हेरी डेंजरस भाव.
ले लो, आपको क्या रेट
तीन गुलाबा.
ऐसा नहीं लूटने का रे गरीब को.
आप ले लो, आपके लिए रेट क्या है? आपको बोला मैं रेट, आपको रेट ही नहीं बोला, आपको बोला जो चाहिए वो लेके जाओ.
मैंने बोला ना.
ये बोला ना, डालना पड़ेगा इसको मेरे को.
वो नया
एक
डाल दो, मुझे कोई दिक्कत नहीं है, डालो.
है, वो नया है. मैं मैं आप सबको जान गया हूँ, ये नया है भाई.
डालू क्या एक? एक ऐसा डालना पड़ेगा ठॉ करके.
मैं तो आपको भाव ही नहीं बताया, आपको जो चाहिए वो ले लो.
मी काय बोलता, हे गजरं घे. त्याला सहा गजरं घ्यायला लागतील.
कितीला? सापडला
भाग्याला दोन,
बोलला.
भाग्या गार्गी खुशी.
गार्गीला दोन आणि बघ जा काय काय पाहिजेत का फक्त विचार जा नाही द्यायला.
गाडी आंबाडा करणार आहे. परत घेणार तो.
परत घेणार ना तो, इथल्या इथंच आहे, घेणार तो परत.
हो गेल नाही मग.
मला कलर लागेल हारांचा.
मला जर टाकायची असतं तर मी आकाची आणली असती.
उठलास?
काय
<laughs>
त्याच्या आयला प्रँक झाला. तरी पण एक टोचता फॉर्म्युला बारके चालले, त्याचा तुला बारीक आहे.
पहिले माझ्या टोचता घे टोचती
घे चल, मी येतो. मिशन कम्प्लीट.
नाही टोचली लागे तिथे पाकिट आहे. ड्युटीचा इंजेक्शन घ्यायला लागेल, डोस लागले.
गार्गी, घे पकड असा.
चला.
चल रे, कुठे चालले?
चप्पल शिवून येतो, ऑप्शन नाही आता.
अरे इथं आहे ना ऋतूच्या इथं.
कुठं?
बंद कर, ऋतूच्या इथे आहे जा.
हे ये सूट.
सगळी मिक्स करा ना, पटापट मिक्स करा फुला हारा.
हे आणले.
अरे गल्ल्यात तशा नव्हता, ते गल्ला होता ना कोड्या.
चल तू बस.
पुढे माहित नाही.
कोण सुसाट करतो बघतो तर त्याला पन्नास रुपये.
सगळे मिक्स नाही पण जो बाकीचे झोपून गेले. बाकी
<laughs>
आठवण आठवण.
ओके मंडळी, तर गणपती आमचा उठलेला आहे. एक लारू फुटलेला आहे. गणपती आमचा उठलेला आहे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मागे थांब. गणपती बाप्पा.
छोट्या गणपतीवर.
हा, बस.
थोडासा असेल तो टाक.
एक वाटी ठेव ना, एक एक नको का? मग हिच्यावर एक ठेव वाटी. ते कोणी आणले?
हा, गणपती बाप्पा
भाग्य इथे काय हे काढ एक आरती करताना आरती आपण थांब मागे काढूया.
म्हणा, पाव गणपती बाप्पा.
वेळ थांबा.
तुला पावाला सांगितले आधीच. कोणी आत्या होती, कुठे गेली?
तो पाणी रस्त्याला सांडी सांडी द्यायचं आहे.
आहे.
खरोखर सांडी जायला लागेल.
तुला इकडून काना सांग, इकडून काना सांग, मस्त फोटो येणार.
गणपती पुढे ना मागा कुठे हात जोडून उभं राहतात.
लगेच मस्त फोटो काढ, असं पोज देतो एकदम असं असा.
त्या गाडी ठेव. आई, गाडी ठेव.
सगळं कापूर उरलंय.
कोणता पण कान घे.
फक्त ऍक्टिंग कर. मी मी ते त्या साईडला जातो ना माझा.
बरोबर आहे तसं.
मामा
तुला गरम होतं ना?
स्लो बोलायचं होतं इथपर्यंत आवाज आला.
तिकडचं. अरे काय नाटकं चालली आहे तुझी यार? मामा तिकडे आराम करायला बसला, तुझा काय चालले?
काढला
पटापट काढ फोटो काढून काढून अं, सहा वाजता गणपती काढले, सात वाजलं.
काढला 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 ना. लग्नात मी सांगत होतो माझे असे फोटो काढ, अरे गपरे गपरे, आणि आता मला सांगतोय.
काढीत नव्हता. नाही, अजिबात नाही काढायचे. घे चल, झाला ना, बस चल लवकर.
फोटो. चला नेक्स्ट कोण आहे?
एक लारू फुटला.
आरती गाडीत ठेव.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा,
मोरया. माझी चप्पल गायब झाली.
हे नाही माझं. बघा इकडे बघा, माझा इकडे बघा.
गणपती बाप्पा.
मोरया.
बघितलं का? लाईट मोड, लाईट मोड.
बघला बघला बघला.
बघला का? बघला नाईट मोड बघला.
किती पण काळा माणूस असला तरी पण भारी फोटो येणार.
माझा एक फोटो काढ, मी गोरा होता का दाखव.
बघा बघा बघू शकता तुम्ही.
ओके मंडळी, आम्ही आता मस्तपैकी इकडे पोहोचलेले आणि भजनी मंडळी आम्ही बोलवलेले आहेत. त्यातला मी पण एक सदस्य आहे, टाल घेऊन वाजवणार आहे जोरान. किती घेतील? शंभर दोनशे. मोरया रे.
गणपती बाप्पा,
उचल, मी बी काढतो ना व्हिडिओ.
ओके मंडळी, एकटा उचलील तर आम्ही इथं आलेलो आहे आता.
दोघं उचल ना मामा.
ठीक आहे, चल मग घे आता.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया.
बाग्या खाली बघा.
ओके मंडळी, तर झालेला आहे आमचा अं, काय बोलतात, गणपती विसर्जन झालेलं आहे.
मी येत आहे. दादा, तुम्ही व्हिडिओ बनवता ना?
काय काय काय?
व्हिडिओ बनवता ना तुम्ही?
हो, ब्लॉग बनवतो.
घ्या ना आम्हाला.
घ्या ना, घ्या ना.
लाईक करा, फॉलो करा.
हा, करतो करतो, आम्हालाच करा ते.
चला जाऊ.
नका जाऊ, थांबा जरा, आमचं सामान घेऊन जायचं आहे.
चप्पल घ्या तुमची.
हा
तुम्ही बघता व्हिडिओ?
हा बघतो, खूप आवडतात मला हा तुमचे व्हिडिओ.
आवडतात? करता का?
लाईक कर करतो ना मी लाईक तुम्हाला करतो ते.
Thanks thanks. Subscribe.
हा,
Love you, love you, love you.
करतो म्हणजे एकदाच करायचंय.
एकदाच करायचं असतं का? मी दोनदा केलंय.
अरे
हा, मग केली कांदाली.
दोन चॅनल आहेत ना तुमचे?
डुप्लिकेट आहेत. अच्छा, तसं आहे का? Love you, love you, I love you bro.
channel दोन आहेत
ठीक आहे, चला आता निघूया. चल,
चप्पल घे, चप्पल घे.
रेडी.
कुठे चप्पल?
मामी सकाळ झाले मस्त पैकी.
Good morning.
मामीचा बर्थडे, मामीला केक भरवता आता. काय पाहिजे सर?
सर, पार्सल तुमचं.
इतने रात में हाथ करते हो बीच बीच में.
ओ पार्सल है, मैं जनसेवा कर रहा हूँ ना.
पार्सल मैकडी से मंगाया था. अच्छा,
सर, बिग फॅन, तुम्हाला गिफ्ट दिला.
thanks thanks, love you.
like करा, फॉलो करा.
असे फॅन मला खूप सारे भेटू दे.
सर, आवडला तर सांगा.
हो, नक्की सांगणार. मॅकडीचा बोलत आहे, त्यात काय बर्गर वगैरे असेल तर तो नक्की आवडेल.
हा, बर्गर फ्राईज आहे.
प्राईज का?
राईस पण आहे. हा, ते राईस नाही, राईस नाही सर, फ्राईज.
प्राईज मा हो, प्राईज प्राईज घ्या ना तुम्ही.
चालेल.
एक नका ना, पाकिट घ्या ना सर.
हे नाही तर खा ना सर. आम ते फ्री भेटतो सर, आमची सेवा आहे.
नाही आहे तुमच्यासाठी. फ्री आहे का? ओके, नाईस. मग चल बस, तुम्हाला सोडतो ना.
सो नाही, चल गाडीवर येतो. नाही, मी गाडी आमची आहे गाडी sir.
Okay sir, okay.
Sir, ते गुगल पे वर पाठवा का तेवढे.
हो, पाठवतो पाठवतो. गिफ्टचे पैसे पाठवतो गुगल पेला.
ते चालेल, चला, Bye sir.
हो सर, हो.
आम्ही नाही का
ओके मंडळी, आता टाइम झालेला आहे साडेबारा, पावणे एक ना. आत्ता दर्शनाला आलोय मी.
व्हिडिओ बनवते.
व्हिडिओज बनवते आहो.
ब्लॉग ब्लॉग.
तीन दिवस झाले या हेपल्याच्या मागे लागल्या मी का, चल दादाच्या इथं, चल दादाच्या इथं, चल दादाच्या इथं.
मगाशी पार्सल घेऊन आले त्या आता.
<laughs> अरे हो, तर आज मस्तपैकी सत्यनारायणाची पूजा झालेली आहे.
सर, तुम्ही पाया पडता का?
आज नाही टाकी, नाही पाया पडतो ना.
अरे सर, तुम्हाला डेकोरेशन कसा वाटला?
डेकोरेशन जाम भारी आहे रे दादाच्या डेकोरेशन बद्दल.
तू बैठकीला जातो ना, ते बैठकीच दाखवू का मी?
आता नाही कवा आला? अकरा वाजता. तू कोणत्या बोललो होते त्या काटेच्या भाऊ भाऊ.
हा, मग तेव्हा नसेल समजत.
पावणी
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू खराच व्हिडिओ बघतो का सगळ्या का यूट्यूबच्या? काय यूट्यूबला काय बनवता मी?
पहिला नाही, आता मोबाईलच घेत नाही.
ब्लॉग बनवता का?
हम्म.
त्या सांग ना लोकांना. लालू पैसा कसा चालेल?
क बनवतो तो युट्यूब क बनवतो?
लोक
कुठल्या बिल्डिंगचं का?
कुठली
<laughs> गड्याल गड्याल एवढा मोठा घातले ते बोलताना हा भोंग्यापेक्षा अंगापेक्षा मो काय तर असं तरी कसं असंच काहीतरी बोलताना.
कुठलं ब्लॉग बनवत? अंगापेक्षा भोंगा म्हटला.
<laughs> आवरा मोठा घड्याल घातले तर बारका तरी घालायचा होता.
बारका नाही येते म्हणा.
कोणचा पप्पाचा घेतलेला? तुझं दात कोणी खाल्लं?
हो, कशाला बोलतो?
दात कुठं पडलं? दात दाखव बघू किती दाती आहे तू. किती दाती आहे दाखव लवकर, दाखव किती दात आहेत.
फक्त उंदरावी पलवले,
पारल्यान रे याचं दात.
उंदरावी पलवले ना त्याचा दात. नाचू नाही का?
ए खाली पडते त्याच्या गाला, गालावर खाली पडते त्याच्या.
जाम पोरी पटवशील.
अरे याने मित्र ठेवले आणि विचार.
कशाला?
तुझ्या स्कूलमध्ये फ्रेंड कोण आहेत?
सगळी
पोरं आहेत का? पोर आहेत.
पोरा
ओके मंडळी, तर आम्ही आलेलो आहे आता कबुतरा बघायला. एवढ्या कबुतरांच्या व्हरायटी ठेवल्या ना, आवरा मोठा घर बनवले तिथे माणसांना राहायला जागा नाही, आवरी कबुतरांना बनवले जागा नाही.
मरल वागा.
वास जोरदार.
त्यांची किसिंग चालू होती, आपण मध्ये नेलं
हे बघ, हे बघ.
या ना उरवाला बिरवाला ठेवली नाही का?
नाही.
हे उरलं का गेलं. आता जर साठ हजाराचा मेला ना मदीनाच. थांब रे, खोल ना.
हे उरेल
नाही होणार. हात नको लावू.
हात नको, don't touch. अरे ते आवरे मागाचे आणले मी, इन्फेक्शन होईल त्यांना.
खाऊ मी कधी बघायची
माकलो रे मी.
मुलांचे यांना उलटा भावना होता, यांना भाव आहे.
ते उडांचे ना भावने.
एक एक पंधरा पंधरा वीस वीस हजाराला पिल्ला जाते ना लगेच. मग बांगलादेश, गुजरात या ठिकाणी सगळं बाहेर येते ना प्रकार आपलं.
ही किसिंग करतो यो.
अंडी कोणची आहेत का नाही आता?
बाबा यांचा लपडा चालू आहे.
ये ये
ते बघ पिल्ली घातली आणि एक
पिल्ली
कबूतर वाळताना बरोबर
हम्म.
चार जोड्या आणल्या का त्याला बरोबर वाळताना जोड्या ना तू
उलट
ए धरू नको,
त्यांना त्यांना बसायला या ठेवले काय?
मोर्या तू नको ना पकडू.
एकच टाइम.
मग आया बघ
हे हे साईडला बनवलेलं
बसायला ठेवले, जागा बिगा बनवले सगळी, स्टँड बिन.
खालती बघ कवडे मोठे.
खरंच रे, तो त्याला कसं काय त्रास नाही होत त्यांना.
बोललं नाही.
गजरा स्टाईल,
हा ना, गजरे लावायलाच नको ना, ना हारबीर घालायलाच नको.
गजरा स्टाईल.
जाम.
मागासी नाही
पंधरा पंधरा जागा बनवलं.
तो काला त्याचा चालाचा बंद. त्याला सगळी तशी दिसतात त्याच्यात सारखी.
कट करा.
काला काला नाही सर्दी आहे.
उडायच्या मागे त्या.
आम्ही एक थंबनेलसाठी फोटो काढा तिथं बसलो.
येईन बरं रिजाचा घरात नाही ना, मग येईन ना नेऊन देईन.
सेटअप तयार करणार व्यवस्थित.
बरं रिजाचा नाही
आवरे कबुतरा ठेवून काय करायचं आपण?
ने ना, तुला पैसे ठेवते.
नको, आमच्या घरांच्या हाकलले आणि तिथपासून कबुतरा बंद आहेत. आईच पक्की शिवाय देतात.
बिट्टूचा बिट्टूचा ना ना बिट्टूचा
खाते.
लागला का? लागली लागला काय मारते
पंकज उरले.
कुठे तोंडावर
ही बी बांगलादेश.
विसरली ना तू मला, तू आवाजच देत नाही मला.
अरे सुपली कुठं आहे?
तू का आज असा घागरा घातलाय? चांगले कपडे घालायचे.
जुना जुना घेतले ना हिने.
तुमची मम्मी साबक किती भारी वेरी घालत नाही, तू का असा घातलाय जुना?
हे सुपली यांच्या.
नवीन घालायचं ना.
घे ना टेक तुझी तू काय घेतो
मग उभा घेतले का टॅक्स?
मग उभा घे ना.
मी का बधी रे घरे
अरे उई घेतात ना.
ब्लॉगचा तेच ना रीलचा ते सांगितलं.
रील का त्यांचंही बनवतो तिकडे. दीदी कपडा घालू ना आली.
केसा केसा
दीदी मेकअप नाही केला, मेकअप करून येता आता.
नाही नाही रे,
नाही नाही का
मस्त आहे, एक नंबर एक लिपस्टिक लावतो मस्त पैकी थोडीशी. जा लिपस्टिक लावतो.
काहीच पापले. ए जा दात्र्या. ते तिकडे बघ कसे खेळत.
ठीक आहे.
झाली रे झाली, मी टॅक्स घेतले. मस्त झालेला आहे.
ओके मंडळी, तर मस्तपैकी रील काढून झालेली आहे. तर माझी हवा टाईट झालेली होती, काय सांगू, मी अशी रील कावा बनवली नाही. आपण जरा घाबरलो होतो तरी बनवायचा ट्राय केलेला आहे. तर ती लवकरच तुम्हाला बघायला भेटेल आपल्या इंस्टाग्रामवर, Pranay Patil double eight double eight. Like करा, फॉलो करा. I love you guys. इकडं बघू शकता या ताई पण रील बनवतात. ताई हाय. हे भाऊजी मस्तपैकी आपल्या व्हिडिओ पण बघतात, ताई पण रील बनवतात आणि इंस्टाग्रामवर ना. आता तेच काम चालू आहे, रील काढायचंच काम चालू आहे.
अरे मध्ये नाही तसं.
ती कोणला टाल्या दिल्या तिकडे बघ, गेली बाहेर. जा ना जा. ओके मंडळी, तर बघू शकता कसा बैठकीचा पूर्ण सेटअप बसवलेला आहे दादानी. श्रवणाला बसलेले आहेत, दाखवलेला आहे श्रवणाला बसताना.
पुस्तक काय?
दासबोध प्रिंट पण मारले.
हम्म? नाही, तो छोटा पुस्तकच आहे.
खाली नको बसू. सगळ्या सगळ्यांचे कॉम्पिटिशन लावा ना. हा, शं शंभरच रुपयात विनरला पैसे द्यायला
नाही बोलायचं नाही.
मातील शंभर रुपयासाठी ॲव्हरेज रिस्क घेतील.
तो तिकडे टेबल बिबल फोडा. नवीन नवीनच.
नवीन नाही, चौघांच्या खेळतात. ओके मंडळी, बाय. जाऊ का?
साप दारी उसमें पिसवा.
जय सद्गुरू. आई चला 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 चला. सगळ्यांना जय सद्गुरू. लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका. ताईचा I D सांगून द्या, ताईला पण फॉलो करा.
माझा आयडी आहे
भाग्यश्री पाटील पुरं काही नाही का त्या मेन आहे, नाही तर भाग्यश्री पाटील अशी लाईन लागतं.
ट्वेंटी Bhagyashree Patil twenty twenty three.
<laughs> हां, लाईक लाईक करा ना, फॉलो करा. लव you. चला ताई, पण मजा आली. मोरया मोरया. भेटू का? लाईक करा, फॉलो करा, विसरूच नका. चला खेळा तुम्ही मस्त पैकी, आम्ही जाता आता. <laughs> अगं बाय, लाजू नको, खेळ. मग तिला सांगता कधीशा नाच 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 ना, खरंच बनवायचे.
आपल्या कामात नाही कधी काही शंका, मध्ये अंगावर केलाय धक्का, रडत तिकडे आपलाच आहे धक्का, लष्कर कारागिरी जिमनीवर मारलेला आहे हल्ला. मी गाडीवर फिरताना कामानी, स्टेजवरती दिसलो की घामानी, तांबडी तांबडी चमकते उन्हात जरा काला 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 काला, तांबडी तांबडी चमकते उन्हात जरा.
केक कुठे गेला? कापाचा होता ना. ताई जा ना तू नाच. जा ना. हा. नाचायला गेले. ताई नाच ना. हा. ती आई. वहिनी आल्या, वहिनी नाही नाही. ए, याला बोल खाली स्टँड कर ना तर. ये ना का तो येस आहे. आता पिक्चर करू का बंद? आता बापरे, गाणं नको लावू. गाणं नको लावू. ए जा ना आता, जा लवकर. अरे जा. ए जा ना जा.
ओके मंडळी, तर चला आता निघालेलो आहे दिग्या दादांच्यातून दर्शन घेऊन.
डेकोरेशन या वर्षीचा सगळ्यात टॉपचा आणि भारी एकदम मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे, मला जाम आवडलेलं आहे श्रवणाचा डेकोरेशन. तर चला आता डान्स पण बघायला भेटलं सगळ्या तायांनी, ताईंसोबत वहिनींसोबत रील वगैरे पण काढलेली आहे. जरा माझी हवा पण टाईट झालेली, भीती वाटतं जरा नवीन नवीन लोकांसोबत असा डायरेक्ट रील बिल काढायचा ना तर जरा लाज वाटतं, दुसरा काही नाही विषय. पण जाम भारी पण वाटलं मस्तपैकी. आवरा प्रेम भेटतंय, असाच प्रेम असू दे. लाईक करा, फॉलो करा आणि हा प्रेम वाढला तरी काय हरकत नाही, वाढलाच पाहिजे. आणि आपल्या छोटूचा डान्स आणि बाईचा बाईचा डान्स पण लय भारी होता, एक्सप्रेशन वगैरे ते आता ॲक्च्युली मला पूर्ण एकदम जशाच तसं टाकायला जमणार नाही, जमला नाही, कारण की कॉपीराईटचा इश्यू होतं. अं, दुसऱ्याचा गाणी आपण आपल्या चॅनलवर वाजवू नाही शकत, लावू नाही शकत, त्याच्यामुळे जरा कॉपीराईटचा इश्यू होतो, त्याच्यामुळं मी जरा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, समजून घेऊ शकता तुम्ही. लाईक करा, फॉलो करा आणि आपला ब्लॉग आजचा इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काळजी घ्या सर्वांनी, घरच्यांची, तुमची, सर्वांची काळजी घ्या. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Love you guys.